nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने दिलेल्या धडकेत हॉटेलमध्ये वेटरचे काम करणारा तरुण ठार झालाय. हा भीषण अपघात मंगळवार दहा डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास अजिंठा बुलढाणा महामार्गावरील भोकरदन तालुक्यातील धावडा गावाजवळ घडला आहे. पस्तीस वर्षीय दिलीप सनासे, राहणार धावडा, जिल्हा जालना असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. दिलीप दामोदर सनासे हा तरुण धावडा येथील बस स्थानकावर एका हॉटेलमध्ये वेटरचे काम करून आपला आणि आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करीत होता. रात्री हॉटेलमधील काम संपल्यावर दिलीप सनासे हा आपल्या घराकडे अजिंठा बुलढाणा महामार्गाने जात होता. त्यावेळी भरधाव वेगात आलेल्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच अठ्ठावीस व्ही सोळा एकसष्ट ने त्याला धडक दिली. अपघातानंतर कार चालकाने दिलीप सनासे याला पन्नास ते साठ फुटापर्यंत फरफटत नेले होते. गंभीर जखमी झालेल्या दिलीप सनासे याला उपचारासाठी बुलढाणा येथे नेत असताना रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. दरम्यान अपघातानंतर कार चालकाने कारसह घटनास्थळावरून धूम ठोकली असून कारवर शिवसेनेचा लोगो असून ती कार बुलढाणा शिवसेना जिल्हाप्रमुख ओम सिंग राजपूत असल्याची चर्चा धावडा परिसरात सुरू आहे. अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पोलीस संपूर्ण घटनेचा तपास करतायत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.